काही भागामध्ये पाऊस, अशी परिस्थिती आता गेले आठवडाभर आपण पाहतो. का काही भागात जोराचा पाऊस तर बंग बऱ्याचशा भागात महाराष्ट्रात पावसात खंड अशी स्थिती सध्याची आहे. कमाल व किमान तापमानात मोठ्या प्रमाणात घसरण झाली असून महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात कमाल तापमान एकतीस ते छत्तीस अंशावर तसेच किमान तापमान तेवीस ते सव्वीस अंशावर स्थिरावलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात आकाश ढगाळ राहणे शक्य आहे. वाऱ्याचा ताशी वेग उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात अधिक राहणे शक्य आहे आणि तो चौदा ते एकोणीस किलोमीटर ताशी राहणं शक्य आहे. प्रशांत महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान विषुववृत्तीय भागात सोळा ते पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे, तर हिंदी महासागराचं मात्र विषुववृत्तीय भागात पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअस इतकं अधिक राहणं राहिलेलं आहे. अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत साधारणपणे वाढलेलं आहे. तापमान पुढील वाटचालीसाठी हे अनुकूल आहे, मात्र पुन्हा चांगली सिस्टीम बनण्यास थोडा वेळ लागतो व मान्सूनला पुन्हा गती प्राप्त व्हायला थोडा वेळ लागेल, पण पुन्हा हा खंडाचा कालावधी संपला की मान्सून जोर धरेल. मग या आठवड्यामध्ये साधारणपणे पाऊसमान कसं असेल प्रत्येक जिल्हावार ते आपण पाहू. मी आपल्याला आज दिनांक चोवीस ते दिनांक अठ्ठावीसपर्यंतचा पावसाचा अंदाज सांगतोय. <clears throat> नगर जिल्ह्यात आज चोवीस मिलीमीटर तर अठ्ठावीस तारखेला चौदा मिलीमीटरपर्यंत <clears throat> पावसाचं प्रमाण राहणं शक्य आहे. अकोला जिल्ह्यात आज आठ मिलीमीटर, उद्या अकरा मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला बत्तीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात आज पंधरा मिलीमीटर, उद्या सोळा मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला चोवीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज अठ्ठेचाळीस मिलीमीटर, उद्या पंधरा मिलीमीटर, परवा ते अकरा मिलीमीटर आणि चोवीस अठ्ठावीस तारखेला सत्तावीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात आज बारा मिलीमीटर, उद्या दीड मिलीमीटर, परवा तीन मिलीमीटर, त्यानंतर चार मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला सत्तावीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यात आज बावीस मिलीमीटर, उद्या बारा मिलीमीटर, त्यानंतर सत्तावीस तारखेला पंधरा मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला पंधरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज बावीस मिलीमीटर, उद्या दहा मिलीमीटर, सत्तावीस तारखेला सहा मिलीमीटर, अठ्ठावीस तारखेला बेचाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात आज आठ मिलीमीटर, उद्या तीन मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, नंतर दहा मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला तेरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात आज पंचेचाळीस मिलीमीटर, उद्या अठरा मिलीमीटर, परवा अकरा मिलीमीटर, त्यानंतर आठ मिलीमीटर आणि अकरा मिलीमीटर अठ्ठावीस तारखेला अशी पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात आज बारा मिलीमीटर, उद्या एक मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, नंतर सत्तावीस तारखेला चौदा मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला अठरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यात आज त्रेचाळीस मिलीमीटर, उद्या तेरा मिलीमीटर, परवा एक मिलीमीटर, त्यानंतर तेवीस मिलीमीटर, त्यानंतर अठरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात आज पाच मिलीमीटर, उद्या एक मिलीमीटर, परवा उद्या परवा एक मिलीमीटर, त्यानंतर दहा मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात आज बावीस मिलीमीटर, उद्या दहा मिलीमीटर, परवा दोन मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला चौदा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जळ जालना जिल्ह्यात आज एक मिलीमीटर, उद्या चार मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, त्यानंतर सहा मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला चाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज सात मिलीमीटर, उद्या चौदा मिलीमीटर, त्यानंतर तेवीस मिलीमीटर, नंतर आठ आठ मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला तेहतीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यात आज एक मिलीमीटर, आज उद्या परवा एक मिलीमीटर, त्यानंतर सहा मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला अडतीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात आज तेवीस मिलीमीटर, उद्या दहा मिलीमीटर, त्यानंतर पुन्हा परवा दहा मिलीमीटर आणि शेवटी ते अठ्ठावीस तारखेला तेरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात आज तीन मिलीमीटर, त्यानंतर दोन मिलीमीटर, आठ मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला तीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात आज चौसष्ट मिलीमीटर, उद्या वीस मिलीमीटर, परवा अकरा मिलीमीटर, त्यानंतर तीन मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला सहा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात आज छप्पन मिलीमीटर, उद्या पंचवीस मिलीमीटर, त्यानंतर अकरा मिलीमीटर, पा त्यानंतर पाच मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला दहा मिलीमीटर मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात आज एक मिलीमीटर, उद्या दोन मिलीमीटर, परवा चार मिलीमीटर, नंतर आठ मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला वीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात आज बावीस मिलीमीटर, उद्या तेहतीस मिलीमीटर, त्यानंतर दहा मिलीमीटर, तीस मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला तीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात आज एक मिलीमीटर, त्यानंतर सत्तावीस तारखेला आठ मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला पंचवीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात आज सोळा मिलीमीटर, उद्या वीस मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, त्यानंतर तीन मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला दहा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात आज बारा मिलीमीटर, उद्या सत्तावीस मिलीमीटर, परवा ते तेवीस मिलीमीटर, त्यानंतर चाळीस मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला सदुसष्ट मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज अकरा मिलीमीटर, उद्या सत्तेचाळीस मिलीमीटर, परवा अठ्ठावन्न मिलीमीटर, त्यानंतर बावन्न मिलीमीटर आणि अडुसष्ट मिलीमीटर. कोकणातला जिल्हा आहे रत्नागिरी, अडुसष्ट मिलीमीटर शेवटी पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात आज सात मिलीमीटर, उद्या नऊ मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, एक मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला एकोणीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात आज आठ मिलीमीटर, उद्या एकवीस मिलीमीटर, परवा आठ मिलीमीटर, त्यानंतर तीन मिलीमीटर आणि शेवटी बत्तीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सव्वीस मिलीमीटर, उद्या चव्वेचाळीस मिलीमीटर, परवा पासष्ट मिलीमीटर, परवा एक्केचाळीस मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला चोपन्न मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात आज एक मिलीमीटर, उद्या तीन मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, नंतर आठ मिलीमीटर आणि अठ्ठावीस तारखेला अकरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात आज एकवीस मिलीमीटर, उद्या एकोणतीस मिलीमीटर, परवा पाच मिलीमीटर, बावीस त्यानंतर बावीस आणि अठ्ठावीस तारखेला चोवीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यात आज तेरा मिलीमीटर, त्यानंतर उद्या एक मिलीमीटर, पाच मिलीमीटर, आठ मिलीमीटर आणि शेवटी अठ्ठावीस तारखेला चौदा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे.